हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि मजेत असाल. तर थंबनेल आणि टायटल पाहून तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती किंवा ब्लॉग कोणत्या टॉपिकवरती असणार आहे. तर आज काही डेली रुटीन किंवा कोणत्याही बाहेर गेलेला किंवा कोणत्याही ट्रॅव्हलिंग ब्लॉग वगैरे तुमच्यासोबत न शेअर करता, मी आताच एक परवा Google adsense पिनचा जो काही व्हिडिओ अपलोड केला होता त्याला मला बऱ्याचशाच कमेंट आलेले आहेत की Google adsense PIN म्हणजे काय, त्याचबरोबर ते कसं येतं, कधी येतं, त्यासाठी काय करावं लागतं, सगळ्या म्हणजे क्वेश्चन्स बरेचसे यायला लागलेत आणि ते काही टाईप करून किंवा त्यांना लगच्या लगेच म्हणजे रिप्लाय देणं म्हणजे लॉंग मोठा जे काही डिटेलमध्ये सांगायचे क्वेश्चन्स असतात त्यांना थोडक्यात सांगता येत नाही आणि त्याशिवाय तुमच्या पण प्रश्नांचं निरसन काही होणार नाही. म्हणताना मग मी म्हटलं चला एक लॉंग व्हिडिओज क्रिएट करते. तर एका ताईची मला जास्तीत जास्त कमेंट, त्यांना त्यांच्या मनात खूप काही अशा शंका आहेत अशा मला तरी वाटते, त्यासाठी मग म्हटलं चला डिटेलमध्येच व्हिडिओ Google adsense PIN related तुमच्यासोबत शेअर करावा. त्यांचे क्वेश्चन्स काय आहेत ते मी इथं सगळे वहीमध्ये काढलेले पण आहेत आणि त्यांनी काय काय केले त्या डिटेलमध्ये तुम्हाला सगळं काही माहिती मी सांगणार आहे. शिवाय मला इतरसुद्धा खूप कमेंट्स आलेले आहेत, बऱ्याच जणांच्या काही काही आहेत. जसजसं मला जमेल तसं तसं त्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करणारच आहे मी. ठीक आहे, तर आपण वेळ न घालवता आपल्या मेन टॉपिककडे वळूया. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा व्हिजिट दिला असेल तर सगळ्यात पहिला चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या पण काही शंका काही क्वेश्चन्स असतील तर मला नक्की कमेंट करा. तर काय झालंय, मला थोडीशी सर्दी झालेली आहे आणि त्यामुळे आवाज उद्या जास्त जाम होईल म्हणून मी आज संध्याकाळीच म्हणजे व्हिडिओ जो आहे तो क्रिएट करायला घेतलाय. कारण मी तसं सांगितलं होतं म्हणजे पुढच्या ह्यांना व्ह्युअर्सना म्हटलं त्यांना धोका द्यायला नको किंवा जर अचानक घसा वगैरे जास्त जाम झाला तर परत व्हिडिओ क्रिएट करता येणार नाही, म्हणताना मग मी संध्याकाळी घेतलेलंच आहे. साईडला गणपतीचं मंदिर आहे, तिथे थोडंसं भजन सुरू आहे, त्यामुळे तुम्हाला थोडासा व्हॉइस तिकडचा आजूबाजूचा सुद्धा ऐकू येत असेल, त्यामुळे प्लीज मला खरंच माफ करा. कारण कसं आहे, मी दुपारी वगैरे शांततेत घ्यावं असं माझी इच्छा होती, मात्र थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळे वेळ झाला आणि मला संध्याकाळी घ्यावे लागते. मात्र आता पर्याय नाही, तसं बघितलं तर मी इथं वायरलेस माईक जॉईन केलेलाच आहे, तरी पण थोडीशी जरी आवाज येत असेल तरी समजून घ्या. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला सांगते Google adsense PIN. Google adsense PIN कधी येतो हे मेन महत्त्वाचं आहे किंवा ते काय आहे. ठीक आहे, तर सगळ्यात पहिला तुम्हाला सांगते Google adsense PIN म्हणजे हे यूट्यूब चॅनल जे किंवा यूट्यूब ॲप्लिकेशन जे आहे ते अमेरिकेचं आहे, बरोबर? हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते. यूट्यूब चॅनल हे अमेरिकेचं आहे. अमेरिका आपल्याला डॉलरमध्ये कॅश देते, पेमेंट जे असतं ते डॉलरमध्ये होतं, ते आपल्याला इंडियन रुपीजमध्ये ट्रान्सफर करून देण्यासाठी जो काही मध्यस्थ भाग असतो किंवा मधी जो कोण असतो त्यालाच Google adsense PIN म्हणतात. म्हणजे आपलं चॅनल monitaze झाल्यानंतर सगळी जी प्रोसेस असते ती कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला जे काही पेमेंट येतं ते डॉलरमध्ये येतं आणि ते आपल्याला इंडियन रुपीजमध्ये ट्रान्सफर करून आपल्याला Google adsense PIN तर्फे भेटतं.
आता ते कधी भेटतं? 21 ते 26, जर महिन्याच्या 21 ते 26 या डेटच्या मध्यस्थीमध्ये भेटतंय. ठीक आहे. तर आता Google adsense PIN म्हणजे तर काय तुम्हाला समजलं. आता ते कधी येतं आणि कसं येतं हे सांगते. तर सगळ्यात पहिला आपलं चॅनल जे आहे ते आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम किंवा 1000 सबस्क्रायबर 10 मिलियन वॉच टाईम म्हणजे शॉर्टला 10 मिलियन व्ह्यूज लागतात, बरोबर. जर तुम्ही शॉर्टनं जर तुम्हाला monitaze करायचं असेल तर 1000 सबस्क्रायबर आणि 10 मिलियन व्ह्यूज लागतात. आणि जर तुम्हाला लॉंग व्हिडिओनं अपलोड करायचं असेल किंवा चॅनल monitaze करायचं असेल तर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंट्याचा वॉच टाईम लागतो. आता monitaze ची प्रोसेस तर तुम्हाला समजली. मग 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर, 4000 वॉच टाईम झाल्यानंतर किंवा 10 मिलियन व्ह्यूज झाल्यानंतर आपल्या चॅनलला म्हणजे तुम्हाला जो तुम्ही चॅनल तुमचा monitaze होतो त्यावेळेस तुम्हाला एक यूट्यूबतर्फे मेल येतो यूट्यूब पार्टनर म्हणून. ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला स्वतःला तुम्ही स्वतःच करायची असते सगळी काही प्रोसेस. मग तुम्ही इतर कोणत्याही मोठ्या म्हणजे जे यूट्यूबर आहे ज्यांना माहिती आहे त्यांच्याकडून पण करून घेऊ शकता. मात्र तुम्हाला स्वतःलाच मॉनिटायझेशनची पुढची सगळी प्रोसेस करावी लागते. जसे की monitaze साठी सुरुवातीला तुम्हाला अप्लाय करावं लागतं, त्यानंतर ते अप्लाय होऊन जातं, जवळजवळ 12 ते 24 किंवा 4-5 तासात पण होतं. ते अप्लाय झाल्यानंतर चॅनल monitaze झाल्यानंतर मग तुमच्या जे व्हिडिओ आहेत शॉर्टचे असू दे किंवा लॉंग व्हिडिओ असू दे त्याला ॲड्स लागतात. आता बऱ्याच जणांना क्वेश्चन असतो की व्हिडिओ अपलोड केला म्हणजे आपल्याला लाईक भेटल्यानंतर किंवा त्याचबरोबर कमेंट्स केल्यानंतर वगैरे पैसे भेटतात, तर तसं काहीही नाही. तुम्हाला पैसे हे ॲड्सचे भेटतात. तुमच्या व्हिडिओला किती व्ह्यूज आहेत त्याच्यावरती तुमचं पेमेंट अवलंबून असतंय. ठीक आहे. तर त्यामुळे मी काय म्हणते, तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो 8 मिनिटाच्या जर पुढचा असेल तर त्याला एक ॲड लागते आणि जर आतला असेल तर क्वचित एखादी ॲड कवा तरी लागते, मात्र 8च्या पुढचा असेल तर 1-2 ॲड लागून जातात. त्यामुळे ती व्हिडिओवरती पेमेंट जे आहे ते अवलंबून असतं. असं तर पेमेंटचं मी काही सांगू शकत नाही, म्हणजे सांगणार नाही, कारण ते कसं असतं रोजच्या रोजच्या म्हणजे आपल्या डॉलरची जी काही किंमत असते, अमेरिका डॉलरची इंडियन रुपीजमध्ये ट्रान्सफरची जी काही किंमत दररोजच्या दररोज शेअर मार्केटमध्ये वेगवेगळी असते, त्या रीतीने तुम्हाला ते पेमेंट भेटलं जाते. ठीक आहे. तर आता तुम्हाला समजलंच असेल Google adsense PIN म्हणजे किंवा मॉनिटायझेशनचं सगळं काही समजलंच असेल. तर आता अजून एका ताईची मला कमेंट होती, ॲड्रेस व्हेरिफिकेशन म्हणजेच Google adsense PIN मिळण्यासाठी. आता ॲड्रेस व्हेरिफिकेशन काय म्हणजे ते पहिल्यांदा समजून घ्या. चॅनल monitaze झाल्यानंतर तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं असते. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केल्यानंतर मग तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशन करायचं असते. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमध्ये तुम्हाला तुमचं पॅन कार्ड यूज करायचं असतं. ते पॅन कार्ड यूज केल्यानंतर तुम्हाला पोस्टातर्फे म्हणजेच ॲड्रेस व्हेरिफिकेशन करण्यासाठी Google adsense PIN 6 डिजिटचा नंबर येतो. मी तुम्हाला लॉंग पाठीमागे एक व्हिडिओ अपलोड केला, त्यामध्ये दाखवलं कसं आहे Google adsense PIN ते.
तो तुम्हाला येतो आणि तो आल्यानंतर तो जो नंबर आहे तो तुम्हाला क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन Google adsense PIN Google AdSense open करायचं असते आणि तिथं तुम्हाला 6 अंकी तो नंबर फ्लिप करायचा असतो. त्यानंतर मग तुमचं ॲड्रेस व्हेरिफिकेशन होतं. ठीक आहे, पहिल्यांदा चॅनल monitaze करायचं, त्यानंतर मग आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कधी होते ते पण सांगते. ज्यावेळेस चॅनल monitaze होतं आणि तुमचे $10 कंप्लीट होतात ना, त्यावेळेस मग तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करण्यासाठी मेल येतो आणि मग तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं असते. आणि त्यानंतर आयडेंटिटी व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग परत तुम्हाला ॲड्रेस व्हेरिफिकेशनसाठी म्हणजे Google adsense PIN येतो. मग तो पोस्टाने पण येतो. आणि आताच एक म्हणजे अपडेट आहे की वर्ष 2 वर्ष झालं, म्हणजे वर्षभर तर झालं असावं, तर ते पर्सोनातर्फे सुद्धा म्हणजे लाईव्ह आपलं व्हेरिफिकेशन करून सुद्धा करता येतं. मात्र त्याच्यात थोडीशी रिस्क आहे, त्यामुळे सगळेजण ॲड्रेस व्हेरिफिकेशनच घेतात. म्हणजे Google adsense पिनतर्फेच जो काही पिन आहे तो जनरेट करतात आणि त्यानंतर मग तो फ्लिप केला जातो. ठीक आहे, आता तुम्ही म्हणसाल एकदा ॲड्रेस व्हेरिफिकेशन आलं आणि ते म्हणजे ते फ्लिप केल्यानंतर झालं, तर तसं नाही. त्यानंतर तुम्हाला मग अजून टॅक्स फॉर्म भरावा लागतो आणि त्यानंतर मग बँक डिटेल्स तुमच्या ज्या काय आहेत त्या भराव्या लागतात. आणि मग तुमचं $100 कंप्लीट झाल्यानंतर, 10 नाही बरं का, $100 कंप्लीट झाल्यानंतर मग तुमचं यूट्यूबचं पहिलं पेमेंट 21 ते 26 या डेटमध्ये तुमच्या अकाउंटला जमा होतं. ठीक आहे, तर मी तुम्हाला सगळी प्रोसेस सांगितलेली आहे. यूट्यूब चॅनलचा जो काही क्रायटेरिया आहे तिथून ते पहिलं पेमेंट येईपर्यंत. जरी काही मध्ये मिस झालं असेल आणि तुमच्या मनात काही शंका असेल तर मला कमेंट करा, त्या रिलेटेडसुद्धा नक्की व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येईन. तर आता मी तर पूर्ण प्रोसेस तुम्हाला सांगितले, जरी कदाचित काही चुकलं असेल तरी ते सुद्धा विचारा मला, म्हणजे जर काही मिस झालं असेल.
एका ताई.
ताईची मला कमेंट होती की यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी कोणती सेटिंग असते का, किंवा त्यांना म्हणायचं असेल की यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर काही सेटिंग करावी लागते का, तर सेटिंग अशी काही नाही आहे. मात्र तुम्हाला जे काही क्रोम ब्राउझरमध्ये यूट्यूब चॅनल जे आहे ते डेस्कटॉप साईडमध्ये ओपन करून का नाही तुम्हाला काही कीवर्ड्स, त्याचबरोबर काही तुमचे जे काही चॅनलची सेटिंग छोटी मोठीशी असते ती करावी लागते. आणि त्याचा तसं बघायला गेलं तरी काय मला तरी वाटत नाही खूप इफेक्ट्स पडत असेल. मात्र सेटिंग केली तरी थोडेसे जे काही आपल्या ज्या चॅनलचं म्हणजे हे असतं बघा, कंटेंट कॅटेगरी असते, ती कॅटेगरीसुद्धा आपल्याला सिलेक्ट करावी लागते. त्यानंतर आपल्या चॅनलची ग्रोथ होते. त्यांचा क्वेश्चन बरोबर आहे. तुम्ही जर ताई कमेंट म्हणजे जी काही सेटिंग आहे ती केली नसेल तर एखादा व्हिडिओ यूट्यूबवरती बघून तुम्ही नक्की करा. नसेल जर तुम्हाला काय मला विचारायचं असेल आणि जर तुम्हाला माझ्याकडून जाणून घ्यायचं असेल तर मग मला कमेंट करा, त्या रिलेटेडसुद्धा व्हिडिओ घेऊन येईन की यूट्यूब चॅनल ओपन केल्यानंतर काय सेटिंग्स करावे लागतात किंवा काय कीवर्ड्स वगैरे टाकायला लागतात, कॅटेगरी वगैरे कशी सिलेक्ट करावी, ह्या डिटेल्ससुद्धा मी पुढे पुढे तुम्हाला सांगत जाईन. जर तुमचे क्वेश्चन्स असतील, तुमच्या मनात शंका असतील तर विचारा. कारण तसं बघायला गेलं तर माझं ब्लॉगिंग चॅनल आहे किंवा मी ब्लॉग बनवते, त्यामुळे मला जास्त मी यूट्यूबकडे लक्ष देत नाही. मात्र तुमच्या इन्क्वायरीसाठी किंवा तुमच्या मना समाधानासाठी, तुमच्या पण मनात शंका असतात म्हणताना त्यांचं निरसन करण्यासाठी मी तुमच्यासोबत म्हणजे तुम्हाला क्वेश्चनचे उत्तर देईन किंवा मदत करीन. कारण मला माहिती आहे चॅनल monitaze करण्यासाठी खूप मनात हे असते, शंका असते, आपण करतोय ते बरोबर होईल की न होईल. बऱ्याच जणांची परिस्थिती योग्य असते किंवा कुणाची नसते, कुणाची बिकट असते. ज्याच्या त्याच्या परिस्थितीनुसार काय काय जण जॉब करण्यासाठी किंवा पैसे कमवण्यासाठी धडपडत असतील. जसं की मी सुद्धा 4 रुपये कमवावं, घर बसल्या काहीतरी करावं यासाठीच मी यूट्यूब चॅनल सुरू केला आहे. आणि त्यामुळेच म्हणून म्हणते, जरी तुमच्या काही मनात शंका असतील तर मीच माझ्या मैत्रिणीसोबतच म्हणजे माझ्यासारख्या अन्य सगळ्या मैत्रिणींनासुद्धा जो माझा अनुभव आहे तो तुम्हाला शेअर करेन आणि त्या डिटेल मी जसं जसं केलं आहे तेच तुम्हाला सांगणार आहे. कोणतीही वाईट, कोणतंही चुकीचं वगैरे अजिबात तुमच्यासोबत शेअर करणार नाही आहे. आणि त्यानंतर अजून एका ताईची कमेंट होती की Google adsense apply कसं करायचं, ते तुम्हाला जर विचारायचं असेल, ते तुमचं चॅनल monitaze झालं असेल ना तरच तुम्ही करू शकता. 1000 सबस्क्रायबर, 4000 घंट्याचा वॉच टाईम किंवा 10 मिलियन व्ह्यूज झाला असेल तर तुम्ही मॉनिटायझेशनसाठी अप्लाय करायचं. आणि त्यानंतर तुमचे $10 कंप्लीट झाल्यानंतर मग तुम्हाला आयडेंटिटी व्हेरिफिकेशनचा जो फॉर्म असतो तो फ्लिप करायला लागतो. म्हणजे तिथं तुमचं पॅन कार्ड सिलेक्ट म्हणजे पॅन कार्ड घेतलं जातं आणि त्यालाच म्हणतात हा ॲड्रेस, सॉरी, Google adsense पिनसाठी अप्लाय करणं. ठीक आहे, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कराल ना तेच अप्लाय केलं जातं आणि त्यानंतर मग तुमचा 3 ते 4 आठवड्यामध्ये Google adsense pin येतो. माझा तसा 11 ते 12 दिवसातच Google adsense pin आला होता. जर तुमचं पोस्ट म्हणजे ऑफिस, सॉरी, तुमचं जे काही पोस्ट ऑफिस जे आहे ते शहरी भागात असेल किंवा तुमचं जे काही तुम्ही पत्ता वगैरे व्यवस्थित फ्लिप केला असेल तर तो एकदम फास्टात येतं, अजिबात कुठेही म्हणजे शंका वगैरे किंवा कोणताही प्रॉब्लेम येत नाही. थोडंसं लक्ष दिला ना लगेच ते तुमच्या घरीसुद्धा येतं. ठीक आहे, तर आता इथं तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला सगळे काही क्वेश्चन्स तुमच्यासमोर डिटेल्समध्ये ज्या ज्या मला कमेंट आल्या होत्या त्या डिटेलचे सगळे माहिती तुम्हाला सांगितलेली आहे. I hope तुम्हाला समजले असेल अशी मी आशा करते. आणखीन काय समजलं नसेल किंवा माझ्याकडून काय राहिलं असेल, मिस झालं असेल तरीही मला कमेंट करून विचारा, त्या डिटेलमध्ये व्हिडिओ घेईन. आणि तुमचे काय क्वेश्चन्स वगैरे असतील तर मला तुम्ही सजेस्ट करा, मग मी काय करते एखादा लाईव्ह घेते, त्यामध्ये सुद्धा तुमचे काय क्वेश्चन्स असतील तर तुम्ही तिथे मांडू शकता. समोरासमोर आपण काही म्हणजे विचारायचं असेल तरी तुम्ही मला विचारू शकता, बघूया. ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. I hope तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते. आणि सगळ्यात पहिला टीप म्हणून सांगते, तर ही सगळी काही माहिती आहे ती मी सगळी माझ्या अनुभवातून दिलेली आहे. कोणत्याही गुरुचं किंवा कुणाचंही शिक्षण घेऊन किंवा कुणाकडूनही कुठलीही माहिती घेऊन मी तुम्हासोबत सांगितलेली नाही आहे. माझ्या स्वतः अनुभवातून आलेली आणि मी स्वतः माझ्या स्वतःची मी स्वतःच्या हाताने सेटिंग केले, स्वतःच्या हाताने फॉर्म्स वगैरे भरलेले आहेत. Google adsense पिनला अप्लाय वगैरे मी स्वतः केलेला आहे, म्हणूनच तुम्हाला सांगते. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप पण करा. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कुणीही यूट्यूब चॅनल ओपन करण्यासाठी जर इच्छुक असेल तर तुम्ही त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण मला सांगणं आहे आपण थोडीशी मदत करूया इतरांना. जर ते कोणी गरजू असतील आणि त्यांना जर इंटरेस्ट असेल व्हिडिओ वगैरे किंवा यूट्यूबमध्ये किंवा कंटेंट क्रिएटरमध्ये तर तुम्ही त्यांना नक्की व्हिडिओ शेअर करा. ठीक आहे, चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी तुम्हा सगळ्यांचा निरोप घेते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करा. चला भेटू, बाय.